नमस्कार. तर आज आपण अ, काही महत्त्वपूर्ण उदाहरणे, नवोदय स्कॉलरशिपसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी उदाहरणं आपण पाहणार आहोत. तर आपले जे चॅनल आहे Adinath Usture, हे चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा. तर बघा, काही प्रश्न आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी हा प्रश्न आहे, एका संख्येचा एक छेद बारा बरोबर बारा, तर ती संख्या कोणती? तर या ठिकाणी प्रश्न कसा आहे बघा, एका संख्येचा एक छेद बारा आहे, म्हणजे कोणत्या संख्येचा ती संख्या आपल्याला माहिती नाही, आणि त्याचा एक छेद बारा आणि या दोघांची क्रिया केल्यानंतर बारा उत्तर येतं, बरोबर आहे. म्हणजे एका संख्येचा एक छेद बारा बरोबर बारा, आपण ती संख्या यक्स मानू. ती संख्या काय मानली? यक्स मानली. आणि चा चा म्हणजे काय? गुणाकाराचं चिन्ह. आणि एक छेद बारा बरोबर बारा, बरोबर आहे. एका संख्येचा एक छेद बारा बरोबर बारा, तर ती संख्या कोणती? म्हणजे ही यक्स ची किंमत आपल्याला काढायची आहे, बरोबर आहे. तर आता यक्स ची किंमत काढायची आहे म्हटल्यानंतर एक छेद बारा जे आहे ते बरोबरच्या पलीकडे जाईल. म्हणजे एखादा अपूर्णांक बरोबरच्या पलीकडे जात असेल तर तो अपूर्णांक काय होतो? गुणाकार व्यस्त होतो, म्हणजे अंशाच्या छेदामध्ये आणि छेदाचा अंशामध्ये. म्हणून यक्स बरोबर बरोबरच्या पुढची संख्या अगोदर लिहायची, बारा गुणिले हा अपूर्णांक उलटा होऊन जातो, बारा छेद एक, बारा छेद एक म्हणजेच यक्स बरोबर बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, बारा गुणिले बारा एकशे चौवेचाळीस, म्हणजे ती संख्या काय झाली? एकशे चौवेचाळीस झाली. ओके, असाच अजून एक प्रश्न बघा, एका संख्येचा तीन छेद सात भाग बरोबर बेचाळीस, तर ती संख्या कोणती? म्हणजे ती संख्या का मानायची आपण? यक्स मानायची. या संख्येचा, संख्येचा म्हणजे गुणाकार चिन्ह, तीन छेद सात भाग बरोबर बेचाळीस, तीनशे सात भाग बरोबर बेचाळीस, तर तीनशे सात भाग, आता ही यक्षची किंमत आपल्याला काढायची आहे, म्हणजे तीनशे सात का होईल? बरोबरच्या पलीकडे जाईल, आणि एखादा अपूर्णांक बरोबरच्या पलीकडे जात असेल तर तो उलटा करायचा, म्हणजे गुणाकार व्यस्त होतो, बरोबर आहे. म्हणून यक्स गुणिले सॉरी यक्स बरोबर बेचाळीस अगोदर लिहायचं, बेचाळीस गुणिले सात छेद तीन, बेचाळीस गुणिले सात छेद तीन, बरोबर आहे. सात छेद तीन उलट झालं. आता तीन याला भाग घाला, तीन एक तीन, एक उरलं बारा झाले, तीन चौक बारा, म्हणून एक्स बरोबर चौदा पंचे सत्तर, चौदा सत्तर चौदी सत्ते अठ्ठ्याण्णव, चौदा सत्तर किती अठ्ठ्याण्णव, म्हणजे यक्स ची किंमत किती आली अठ्ठ्याण्णव आली. यानंतर पुढचा प्रश्न बघा, तो पण प्रश्न असाच आहे. एका संख्येचा म्हणजे यक्स चा तीन छेद आठ भाग बरोबर एकवीस, तीन छेद आठ भाग बरोबर एकवीस, म्हणून यक्स बरोबर एकवीस गुणिले आठ छेद तीन उलट झालं, बरोबर आहे. मग तीन एक तीन, तीन सत्तर एकवीस आणि सात आठी छप्पन, म्हणजे यक्स ची किंमत छप्पन आली. यानंतर पुढचा प्रश्न बघा, तर ऐंशीचा तीन छेद पाच हा साठच्या तीन छेद चार पेक्षा कितीने मोठा आहे. आता या ठिकाणी काही गणितामध्ये काही शब्द असे आहेत की त्याला कोणती क्रिया करायची, चाची चेचा, बरोबर आहे, किंवा हा ही हे ह्या, चाची चेचा म्हणजे गुणाकार चिन्ह आणि हा ही हे या म्हणजे बरोबरचं चिन्ह, हे दोन गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी बघा आपण मांडणी करू अगोदर ऐंशीचा चा म्हणजे गुणाकार चिन्ह, तीन छेद पाच हा म्हणजे बरोबरचं चिन्ह, साठच्या चा म्हणजे गुणाकाराचं चिन्ह, तीन छेद चार, तर ऐंशीचा तीन छेद पाच याचं जे उत्तर येणार आहे आणि साठचा तीन छेद चार याचं जे उत्तर येणार आहे ह्याच्यापेक्षा हा कितीनं मोठा आहे, किंवा एखादी संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा कितीनं मोठी आहे किंवा कितीनं लहान आहे, असा जेव्हा आपल्याला प्रश्न येतो तेव्हा त्या ठिकाणी आपण काय करतो, वजाबाकी करतो. म्हणजे या ठिकाणी आता बघा पाच एक पाच, पाच एक पाच, तीन उरले, पाच सख तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस आणि चार एक चार, दोन उरले, चार पंचे वीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस. आता अठ्ठेचाळीस किंवा पंचेचाळीस पेक्षा अठ्ठेचाळीस किती न मोठा आहे, म्हणून त्या दोघांची वजाबाकी केली आणि अठ्ठेचाळीस मधून पंचेचाळीस गेले, किती राहिले, तीन राहिले. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय झालं, तीन, म्हणजे तीन ने मोठा आहे. म्हणजे तर हा म्हणजे बरोबर चिन्ह, चा म्हणजे गुणाकार चिन्ह, असं व्यवस्थित मांडणी करावी लागते.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, त्याच पद्धतीचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी एकशे ऐंशीचा दोन छेद पाच, तर इथं चा म्हणजे गुणाकाराचं चिन्ह, हा एकशे वीसच्या तीन छेद पाच पेक्षा कितीनं मोठा आहे म्हटले, म्हणजे अगोदर या दोन्ही किमती काढायचं आणि मोठा किंवा लहान म्हटल्यानंतर त्या दोघांची का करावी लागेल, वजाबाकी करावी लागेल. चा म्हणजे गुणाकार चिन्ह, हा म्हणजे बरोबरचं चिन्ह, बरोबर आहे. आता सोडवावं लागेल, पाच न एकशे ऐंशी ला भाग घालायचं, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, तीन उरले पाच सख तीस, छत्तीस आणि दोनचा गुणाकार छत्तीस दुनी बहात्तर आला. आणि इथं पाच दुनी दहा, दोन उरले पाऊन चौक वीस आणि चोवीस त्रिक बहात्तर आलं. चोवीस त्रिक किती आलं, बहात्तर आलं, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी दोन्ही किमती समानच आलेल्या आहेत, म्हणजे हा ह्याच्यापेक्षा मोठा आहे का नाही, किंवा पलीकडचा इकडच्या संख्येपेक्षा मोठा अजिबात नाही. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर जर पर्यायामध्ये शून्य असेल तर शून्य किंवा दोन्ही समान, कारण इथं दोघेही समान आलेले आहेत, त्याच्यामुळे कोणच कोणापेक्षा मोठा नाही आणि छोटा नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय झालं, दोन्हीही समान. यानंतर पुढचा प्रश्न बघा, चारशेचा तीन छेद आठ हा कोणत्या संख्येचा दोन छेद पाच आहे? चारशेचा तीन छेद आठ हा कोणत्या संख्येचा दोन छेद पाच आहे? तर बघा या प्रश्नामध्ये अगोदर आपण मांडणी करूया की चारशेचा तीन छेद आठ हा कोणत्या संख्येचा, आता कोणत्या संख्येचा संख्या आपल्याला माहित आहे का ती नाही, मग कोणत्या संख्येचा यक्स चा दोन छेद पाच आहे, यक्स चा दोन छेद पाच आहे. बघा चारशेचा तीन छेद आठ हा कोणत्या संख्येचा, जी संख्या आपल्याला माहिती नाही त्याला यक्स ठेवायचं, कोणत्या संख्येचा दोन छेद पाच आहे, म्हणजे या ठिकाणी आता यक्स ची किंमत काढावी लागेल. आता यक्स सोबत जे असतं ना त्याला बरोबरच्या इकडे घ्यायचं. बघा म्हणजे दोन छेद पाच हा जो अपूर्णांक आहे त्याला बरोबरच्या इकडे घेतल्यानंतर काय होईल, तो उलटा होऊन येईल. म्हणजे मांडणी कशी होईल, चारशे गुणिले तीन छेद आठ गुणिले ही दोन छेद पाच उलट होईल, म्हणजे पाच छेद दोन का होईल, पाच छेद दोन होईल आणि बरोबर यक्स.
ओके, म्हणजे हा अपूर्णांक उलटा झाला पाच छेद दोन. म्हणजे आता आपल्याला हे पूर्ण सोडवायचं आहे. आता हे सोडवत असताना भाग घालूया. आठ न चारशे ला भाग घालूया. आठा पंचेचाळीस, शून्याला शून्य, आणि पुन्हा दोन न भाग घालूया. बे दोन्ही चार, एक उरलं, बे पंचे दहा. म्हणजे या ठिकाणी काय काय राहिलं, पंचवीस गुणिले तीन गुणिले पाच राहिलं. पंचवीस गुणिले तीन गुणिले पाच राहिलं. मग ह्या तिघाचा गुणाकार करायचं. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर गुणिले पाच, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर गुणिले पाच. तर या ठिकाणी दोघाचा गुणाकार पाचा पाचा पंचवीस, पंचवीसला पाच, हातचे आले दोन, पाच सत पस्तीस आणि दोन सदोतीस, पाच सत पस्तीस आणि दोन सदोतीस, तीनशे पंच्याहत्तर. बघा पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचेचाळीस, चारशे, चारशे गुणिले तीन छेद आठ गुणिले आठ छेद पाच. बघा तर पंचवीस गुणिले तीन गुणिले पाच बरोबर पंच्याहत्तर गुणिले पाच, म्हणजेच पाचा पाचा पंचवीसला पाच, हातचे आले दोन, पाच सत्तर पस्तीस आणि दोन सदोतीस. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आलं, तीनशे पंच्याहत्तर. दोन छेद पाच आहे. हा कोणत्या संख्येचा दोन छेद पाच आहे? ठीक आहे, म्हणजे दोन छेद पाच उलट होऊन या ठिकाणी पाच छेद दोन झालं, आठा पंचेचाळीस झालं, बरोबर आहे, पन्नास आलं. आणि पन्नास आल्यानंतर पुन्हा दोन न पन्नासला भाग घातलं, पंचवीस आलं. पंचवीस तीन पाच, पंचवीस पंच्याहत्तर गुणिले पाच, तीनशे पंच्याहत्तर उत्तर. यानंतर पुढचा प्रश्न बघा, तीनशे साठ ची एक छेद सहा पट ही कोणत्या संख्येची चार पट आहे? तर या ठिकाणी मांडणी करून घेऊया. तीनशे साठ ची एक छेद सहा पट ही, ही म्हणजे बरोबरच चिन्ह कोणत्या संख्येची, कोणती संख्या आपल्याला माहिती नाही, कोणत्या संख्येची चार पट आहे, बरोबर आहे, कोणत्या संख्येची चार पट आहे. आता या ठिकाणी बघा, इथं यक्स सोबत चार आहे, म्हणजे यक्स ची किंमत काढायची म्हणजे चारला इकडे घ्यायचं आहे. आता हा जरी अपूर्णांक नसला तरी याला अपूर्णांक करायचे, याच्या खाली एक द्यायचं, त्याच्या छेदामध्ये काय नाही म्हणजे काय आहे, एक आहे. म्हणजे चार छेद एक हा अपूर्णांक उलटा होऊन इकडे येतो. तीनशे साठ गुणिले एक छेद सहा गुणिले एक छेद चार, बरोबर आहे. म्हणजे चार छेद एक उलट होऊन एक छेद चार झालं आणि बरोबर यक्स. तर आता भाग घालायचं, सहा सहा छत्तीस शून्याला शून्य, चार एक चार, दोन उरले, चार पंचे वीस, म्हणजे उत्तर काय आलं, पंधरा आलं.
म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पंधरा. यानंतर पुढचा प्रश्न बघा. तर तीनशे पन्नास लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा चार छेद पंधरा भाग पाण्याने भरलेला आहे, तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल? बघा, तर तीनशे पन्नास लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा दोन छेद सात भाग, एक मिनिट थोडस इथं चुकलेलं आहे, दोन छेद सात भाग पाण्याने भरलेला आहे, तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल? आता या ठिकाणी त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल किंवा ह्याच्यामध्ये दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्या टाकीत किती लिटर पाणी अजून मावेल म्हणजे किती लिटर पाणी आपण त्याच्यामध्ये बसवू शकता, ओतू शकतो आपण, किंवा सध्या त्या टाकीत किती लिटर पाणी आहे, असे दोन प्रश्न या ठिकाणी तयार होतात. आता आपण दोन्ही प्रश्नाचे उत्तर काढूया. सध्या त्या टाकीत किती लिटर पाणी आहे ते काढूया. आता सध्या पाणी काढायचं आहे म्हटल्यानंतर सध्या टाकीचा किती भाग पाण्यानं भरलेला आहे? दोन छेद सात भाग भरलेला आहे, बरोबर आहे का? टाकी किती लिटरची आहे? तीनशे पन्नास लिटरची आहे. टाकी तीनशे पन्नास लिटरची आहे आणि टाकीचा किती भाग भरलेला आहे? दोन छेद सात भाग भरलेला आहे. टाकीचा, टाकी तीनशे पन्नास लिटरची, टाकीचा दोनशे सात भाग भरलेला आहे. सात एक सात, साता पाचा पस्तीस आणि पन्नास दुनी शंभर, म्हणजे सध्या पन्नास लिटर पाणी आहे. सध्या पन्नास लिटर पाणी आहे टाकीमध्ये, बरोबर आहे. सध्या पन्नास लिटर पाणी आहे. मग आता पन्नास लिटर पाणी आहे म्हटल्यानंतर, सॉरी शंभर लिटर पाणी आहे म्हटल्यानंतर आता त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसेल? आता सध्या शंभर लिटर आहे, टाकी तीनशे पन्नास लिटरची आहे, म्हणजे अजून किती बसेल काढण्यासाठी तीनशे पन्नास मधून शंभर काय केलं, वजा केलं तर शून्य पाच आणि तीन मधून एक गेलं दोन राहिलं, म्हणजे त्या टाकीमध्ये दोनशे पन्नास लिटर पाणी बसेल. किती बसेल? दोनशे पन्नास लिटर पाणी बसेल, बरोबर आहे. तीनशे पन्नास लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा दोनशे सात भाग पाण्याने भरलेला आहे, तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल? तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल, बरोबर आहे. म्हणजे सध्या किती आहे जर तुम्ही काढलात तर किती बसेल हे आपोआप निघेल.
तसाच अजून एक प्रश्न बघा. आता इथं सातशे पन्नास लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा चार छेद पंधरा भाग पाण्याने भरलेला आहे, तर टाकीमध्ये अजून किती लिटर पाणी मावेल? त्याच पद्धतीनं करायचं. म्हणजे सध्या किती पाणी आहे टाकीमध्ये ते काढू शकता तुम्ही. तर सध्या पाणी किती आहे काढण्यासाठी सातशे पन्नास गुणिले चार छेद पंधरा, सातशे पन्नास गुणिले चार छेद पंधरा म्हणजेच पंधरा एक पंधरा, पंधरा पाचा पंच्याहत्तर आणि पन्नास गुणिले चार दोनशे, म्हणजे सध्या दोनशे लिटर पाणी आहे. सध्या दोनशे लिटर पाणी आहे. मग आता दोनशे लिटर पाणी आहे म्हटल्यानंतर अजून किती बसेल? मग सातशे पन्नास मधून दोनशे का करावं लागेल? वजा करावं लागेल. सातशे पन्नास मधून दोनशे का करावं लागेल? वजा करावं लागेल. म्हणजे अजून किती लिटर पाणी बसेल त्या ठिकाणी? पाचशे पन्नास लिटर पाणी बसेल. यानंतर पुढचा प्रश्न बघा. रामरावांनी आपल्या शेताच्या एक छेद तीन भागात ऊस, एक छेद चार भागात भुईमुग लावला व उरलेल्या पंचवीस एकरात ज्वारी लावली, तर रामरावाचे एकूण किती एकर शेत आहे? आता या ठिकाणी रामरावाचे एकूण शेत काढायचं आहे, परंतु त्यांनी सुरुवातीला जे काही भुईमुग आणि ऊस जो आहे तो अपूर्णांकामध्ये दिलेला आहे. जर त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला जर तिथं डायरेक्ट पाच एकर दहा एकर असं दिलं असतं तर आपण डायरेक्ट डायरेक्ट आपण त्याची बेरीज वजाबाकी केलो असतो. परंतु या प्रश्नामध्ये ऊस आणि ज्वारी भुईमुग जो आहे तो अपूर्णांकात दिलेला आहे आणि उरलेल्या पंचवीस एकरात आणि उरलेले जे पंचवीस एकर आहे ते पूर्णांकात दिलेलं आहे. म्हणजे आता या ठिकाणी काय करावं लागेल, तर या ठिकाणी जे काही अपूर्णांकात दिलेले आहे ऊस आणि भुईमुग यासाठी किती शेत संपलेलं आहे, किती भागामध्ये त्यांनी शेत लावलेलं आहे, अपूर्णांकातच उत्तर काढावं लागेल. म्हणजे एक छेद तीन आणि एक छेद चार याची सुरुवातीला का करावी लागेल, बेरीज करावी लागेल, बरोबर आहे. म्हणजे ऊस आणि भुईमुग तरी संपूर्ण शेत जे आहे आपण नंतर बघूया. अगोदर किती भागा भाग संपतो, ऊस आणि भुईमुग लावल्यानंतर त्यांचं मिळून किती शेत त्यामध्ये जातं ते आपण बघूया आधी. एक छेद तीन आणि एक छेद चार, तिरकस गुणाकार करा, चार एक चार, तीन एक तीन आणि तीन चौक बारा, बरोबर आहे का? म्हणजे काय झालं, चार आणि तीन सात, चार आणि तीन काय झालं, सात झालं.
चार आणि तीन सात, म्हणजे सात छेद बारा भाग. अशा प्रकारे शेताच्या सात छेद बारा भागामध्ये ऊस आणि भुईमुग एवढा भाग झाला. सात छेद बारा भागामध्ये ऊस आणि भुईमुग लावून सात छेद बारा भाग शेताचा संपलेला आहे. मग आता सात छेद बारा भाग म्हणजे ऊस आणि भुईमुग लावून पुन्हा किती शेत उरलं, म्हणजे संपूर्ण शेतातून हे सात छेद बारा वजा करावं लागेल. आपल्याला संपूर्ण शेत किती एकर आहे माहिती नाही, म्हणजे संपूर्ण शेत हे एक मानायचं, बरोबर आहे का? म्हणून संपूर्ण शेत एक मानायचं आणि एक मधून सात छेद बारा वजा करायचे. एक मधून सात छेद बारा का करायचे, वजा करायचे. बारा एक बारा आणि बारा मधून सात गेले पाच राहिले, बरोबर आहे का? म्हणजे पाच छेद बारा एवढा भाग उरला, उरलेला भाग, उरलेला जमिनीचा भाग, हा उरलेला जमिनीचा भाग, उरलेला हा जमिनीचा भाग आहे, बरोबर आहे. आणि प्रश्नामध्ये सांगितलेला आहे उरलेल्या पंचवीस एकरामध्ये, म्हणजेच पाच छेद बारा म्हणजेच पंचवीस एकर. बघा शेत किती उरलं, पाच छेद बारा अपूर्णांकामध्ये, म्हणजेच किती पंचवीस एकर. यानं म्हणले बघा उरलेल्या पंचवीस एकरात म्हणजे या ठिकाणी एक छेद तीन ऊस आणि एक छेद चार भुईमुग, यासाठी जमीन जमिनीचा सात छेद बारा भाग संपला. मग किती भाग उरला, मग एक मधून सात छेद बारा वजा केलं, किती राहिलं, पाच छेद बारा भाग उरला. म्हणजे उरलेला भाग म्हणजेच उरलेला पंचवीस एकर. तर आता काय होईल, तर या ठिकाणी तिरकस गुणाकार होईल किंवा हे पाच छेद बारा उलट होऊन पलीकडे जाईल, म्हणून पुढे पंचवीस गुणिले उलट करायचं ह्याला बारा छेद पाच, पंचवीस गुणिले बारा छेद पाच, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस आणि बारा पंचे साठ. म्हणजे या ठिकाणी संपूर्ण जे शेत आहे ते किती एकर आहे, साठ एकर आहे. तर त्याच पद्धतीचा प्रश्न बघा. तर या ठिकाणी भैरूने आपल्या शेताच्या एक छेद दोन भागामध्ये भुईमुग लावलेला आहे, एक छेद चार भागामध्ये हरभरा लावलेला आहे व उरलेल्या अठरा एकर शेतामध्ये बाजरी लावलेली आहे. तर भैरूचे एकूण किती एकर शेत आहे?
बरोबर आहे. आताच्या सारखाच प्रश्न, जो काही भाग लावलेला आहे तो एकूण किती होतो ते आपल्याला काढावं लागेल. म्हणजे एक छेद दोन भाग भुईमुग आणि एक छेद चार भाग हरभरा, म्हणजे एक छेद दोन आणि एक छेद चार ची काय करावं लागेल या ठिकाणी बेरीज करावं लागेल. एक छेद दोन अधिक एक छेद चार, चार एक चार, बे एक बे आणि चार दोन्ही आठ, म्हणजे चार आणि दोन सहा छेद आठ, चार आणि दोन सहा छेद आठ, म्हणजे संपूर्ण भुईमुग आणि हरभरा लावण्यासाठी सहा छेद आठ जमीन पूर्ण झालेली आहे. बरोबर आहे. तर या ठिकाणी सहा छेद आठ म्हटल्यानंतर मग संपूर्ण शेत एक मानून ते सहा छेद आठ वजा करावं लागेल. आठ एक आठ आणि आठ मधून सहा गेले दोन राहिले, दोन छेद आठ, म्हणजे सध्या जमीन किती उरली, दोन छेद आठ उरली. म्हणजे दोन छेद आठ म्हणजेच किती एकर, अठरा एकर. दोन छेद आठ म्हणजेच किती एकर, अठरा एकर. म्हणून अठरा गुणिले आठ छेद दोन, अठरा गुणिले आठ छेद दोन, ब्याण्णव अठरा आणि नऊ आठ बहात्तर, म्हणजे त्यांचे एकूण शेत किती आहे, बहात्तर एकर आहे. तर अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ आपण नवोदय स्कॉलरशिप एन एम एस बद्दल आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अपलोड करत आहोत. तर आपलं जे चॅनल आहे Adinath Usture, ते सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर जर तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ मिळत नसेल तर प्लेलिस्टमध्ये तिथं त्या ठिकाणी वेगवेगळे भाग केलेले आहेत. तर प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दहावी, आठवी, सा-, पाचवी, नवोदय, एन एम एस याचे वेगवेगळे व्हिडिओ मिळतील. ओके, सर्वांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.